तर मंडळी नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. थेट कोकणातून, गाव दोणवली, तालुका चिपळूण आणि जिल्हा रत्नागिरी. तर मंडळी आजच मी आलो आहे गावी, काही काम होतं बँकेचं आणि असंच आपल्या व्लॉगसुद्धा खूप दिवस नाहीत गावाकडचे आणि लावणी व्हायच्या आधीसुद्धा इकडे आलो आहे. बोललो आता पावसाळ्याच्या नंतर आपला कोकणामध्ये कसं झालं आहे ते तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. भात लावणी झाली, सर्वांची भात लावणी झाली आणि आता गावामध्ये आहे काही काही ठिकाणी. तर मी आज समजा खाली गेलो तर तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवेनच. तर मंडळी व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आता मी आलो आहे आमच्या वाडील्या मंदिरामध्ये, हनुमंताच्या मंदिरामध्ये. बघू शकता हनुमंताचं मंदिर, बाजूचा परिसर बघा मस्त हिरवागार झाला आहे. आमच्या इथे वरती लॅम्पसुद्धा लावले आहेत, स्ट्रीट लॅम्प रात्रीसाठी. आमचं स्टेज, हनुमंताचं मंदिर मस्त कलरफुल अजून वाटतंय. मंडळी आता मी आलो आहे आमच्या हनुमंताच्या मंदिरामध्ये आणि हनुमंताच्या मंदिराच्या बाजूचा निसर्ग जो परिसर आहे बघा, मस्त एकदम हिरवागार दिसतो एकदम. इथे वरून पंधराईचं पाणी पडून पडून खड्डा पडला आहे. आणि आमची किचनची शेड, तर यावरचीच नवीन टॉयलेट बाथरूम आणलेले आहेत मुंबईवरून. हे लीलातेचं जुनं घर. आता पावसाळ्यामध्ये मखमलींची झाडंसुद्धा येतात भरपूरसे आणि इथे सुद्धा आलेत. ही मखमलीची झाडं, ही वेगळी मखमली आहे, ही आणि ती रेग्युलरवाली जी आपले फुलं, गोंड्याची फुलं. आता तुळशीला मस्त पानं आलेत. काय भारी वाटतंय, एक नंबर आहे ना, एक नंबर. नक्की कमेंट करून सांगा मला व्हिडिओमध्ये, कारण खास तुमच्यासाठी मी 2 दिवसाची एक्स्ट्रा सुट्टी काढून आलो आहे. जेवढं तुम्हाला चांगलं चांगलं आमच्याकडचं दाखवता येईल ते तुम्हाला नक्की मी आपल्या व्हिडिओमध्ये दाखवेन. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर. आणि याच्या पुढचे सुद्धा व्हिडिओ तुम्हाला येतच राहतील. कदाचित हे व्हिडिओ यायला उशीर होईल, पाऊस पण येतो जातोय, आता पाऊस आला परत परत.
पाऊस आहे कमी होणार नाही, आपण पटापट जाऊया खाली. काल रात्री येताना ट्रॅव्हल्स 1 ते 1.5 तास उशीर झाली होती आणि मुंबईला खूप पाऊस पडतोय, खूप म्हणजे खूप. येईपर्यंत खेडपर्यंत पाऊस खूपच होता. मध्ये यायचा 5 मिनटं जायचा, 10 मिनटं पडायचा, 5 मिनटं जायचा, अर्धा तास पडायचा, असं करत करत पूर्ण येईपर्यंत पाऊस होताच. आणि नंतर खेडनंतर मग कमी झालं. इथं पण आहेत कसरुंड. याला तुमच्याकडे काय म्हणतात हे नक्की मला कमेंट करून सांगा. जर तुम्ही चिपळूणच्या व्यतिरिक्त दुसरीकडून असाल तर नक्की मला सांगा. इथे वरती सगळीकडेच, ठीक आहे, वरती इथे एक, तर वरती एक लाईन. आणि हा आमचा वरून परा, हा डोरीचा परा. तुम्हाला मी विहीर दाखवतो, विहीर दाखवायची राहिली. तर मंडळी, ही आमच्या वाडीची विहीर आहे, म्हणजे मंदिराची विहीर, हनुमंत मंदिराची. खूप जुनी आहे, जेव्हापासून मंदिर, जुनं मंदिर होतं, म्हणजे बाबांच्यासुद्धा काळातली असेल कदाचित, तर तेव्हापासूनची ही विहीर आहे. आणि आता पाणी वरपर्यंत भरलं आहे. तिथून थोडं सिमेंट निघालं असं वाटतंय. तिथून इथं मोटरसुद्धा आहे. पूजेला वगैरे पप्पा येतात तेव्हा मोटर चालू करून पाणी वरती घेतात. आधी मोटर नव्हती, आधी आम्ही असंच पाणी काढायचो आणि याच्यामध्ये असंच हात टाकलं तरी पण बादलीमधनं आता ह्या पावसाळ्याच्या वेळेस पाणी यायचं. लहान म्हणजे 7वी 8वी, त्याच्या आधी पण कदाचित, कदाचित नाही, त्याच्या आधीच 6वी 7वी 8वी 9वी त्यावेळेस अशी आमच्या गावामध्ये, आमच्या वाडीमध्ये खूप सारी मंडळी गावीच राहायची. आणि त्यावेळेस आम्ही पोरं जास्त होतो याच्यामध्ये, त्यामुळे वाडीमध्ये पोरंसुद्धा आणि माणसंसुद्धा जास्त होती. त्याच्यामुळे कधी कधी सरकारी पाण्याची आम्हाला कमतरता भासायची. तर आम्ही पूर्ण वाडीतली माणसं या विहिरीवरती पाणी भरायला किंवा कपडे धुवायला इथे यायचे. इथे नवीन हा कट्टा बांधला आहे, तिथे कपडे धुवायला यायची. आणि या विहिरीमध्ये आम्ही पाणी भरायला, प्यायचं पाणी, हे प्यायचं पाणी मस्त एकदम शुद्ध, बघ तुम्हाला दिसतोय निळं निळं एकदम आहे पाणी. त्याच्यामध्ये मासेसुद्धा आहेत, कासव आहे. मला वाटतं प्रतीक दादानं टाकलं याच्यामध्ये, ते आता आहे का माहीत नाही. आधी तर मला वाटतं जेव्हा स्वच्छ केली तेव्हा मासे आहेत, मासे आहेत, मला दाखवता बघा मासे, हा मासा बघा, मासे आहेत आता. कासवाचं काय माहीत नाही. तर ते टाकून ठेवले नाहीत. आणि तेव्हा आम्ही हे पाणी घेतलंच वापरायचो. तेव्हा पाणी पूर्ण एकदम खाली त्याचा जो तळ आहे तिथपर्यंत पाणी दिसायचं. आणि कधी कधी एक दिवसासाठी थांबायला लागायचं आम्हाला पाणी भरेपर्यंत, पाणी भरायला म्हणजे विहीर भरेपर्यंत, थोडंसं वरती येईपर्यंत. पाणी वापरायला कोण नसतं आणि प्रत्येकाला काय पाणी एवढं लागत नाही. आणि आता माणसं पण कमी असल्यामुळे प्रत्येकजण जे आपल्या, आणि आता आमचं वरती गोठणीचं सुद्धा पाणी येत असतो ना, तो आमच्या 4 वाड्यांना पुरतो. तो तुम्हाला बोललो होतो त्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, हत्तीच्या पाखरामध्ये आम्ही गेलो होतो. तर आमच्या गोठणीचा जो पाणी आहे तो आमच्या 4 वाड्यांना पुरतो. आणि तो पण पाणी आम्हाला एवढं काय जास्त असं कमी कमी असं पाण्याची कमतरता भासत नाही. इन शॉर्ट सरकारी पाणी आणि आमच्या गोठणीचं पाणी. आणि आता आमच्याकडे मोस्टली खूप जणांकडे बोरिंगसुद्धा आहे आणि विहीर तर ऑप्शनला आमच्याकडे आहेच. आणि हनुमान जयंतीच्या वेळेस आम्ही ही विहीर पूर्ण क्लीन करतो.
कारण त्यावेळेस आधीचा जो पालापाचोळा पडलेला असतो या झाडांचा वगैरे, चिंच आहे आंब्याचा वगैरे, तर त्याचा पाला पाचोळा पडलेला असतो, तर तो क्लीन करावाच लागतो. बघा ना काय भारी वाटतंय, नंबर पूर्ण हिरवं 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 हिरवं. आणि आता पावसाचं वातावरण म्हणजे पूर्ण आपला कोकणातला निसर्ग असा सजला आहे ना, तर त्याच्यावरून मला एक गाणं आठवतं आहे आणि ते माझं गाणं आवडतंच आहे, फेमस आहे, ते पंकज दादाने गायलं आहे. हे तुम्हाला मी छोटीशी झलक ऐकून दाखवतो. आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी, आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी, वाट किती पाहू रे गणा, वाट किती पाहू रे गणा, धावत ये लवकरी, वाट किती पाहू रे गणा, धावत ये लवकरी, हे गणा आतुरली धरणी आज सारी. आणि आता सगळ्यांनाच बाप्पाची एवढी ओढ लागली, तर मला सुद्धा पर्सनली, म्हणजे सगळ्यांनाच, कोकणामधली सगळ्याच प्रत्येक व्यक्तीला बाप्पाच्या आगमनाच्या दिवसांची जी ओढ लागली असते ना, सगळ्यांनी सुट्टीसुद्धा, सगळ्यांच्या तिकीटसुद्धा बुक झालेले ऑलरेडी, आमचेसुद्धा आम्ही बुक केलेले आहेत. तर मंडळी एक आनंदाची गोष्ट सर्व कोकणवासियांना आणि आपल्या सर्व गणपती बाप्पाच्या भक्तांना, ज्यांना बाप्पाची खूपच ओढ असते त्यांना आपल्याला एक बाप्पाची गाणी तर आवडणारच नक्की. आणि तर मंडळी पंकज कातळे या दादाचं जे जे हे आस लागे तुझी देवा आणि हे गाणं, अजून एक गाणं आहे श्री गाणं रे हे श्री गाणं रे, हे जे गाणं त्यांनी गायलं आहे त्याचं आता यावर्षीसुद्धा एक नवीन गाणे रेकॉर्डिंग करतो, म्हणजे झालं आहे त्यांचं, फक्त त्यांना रेकॉर्डिंग त्यांच्या चॅनलवरती टाकायचं आहे, सगळं त्यांची प्रोसेस चालू आहे, रेकॉर्डिंग व्हिडिओ शूटिंग वगैरे सगळं चालू आहे. तर त्यांच्या चॅनलचं नाव आहे साई समर्थ रेकॉर्डिंग स्टुडिओ, या चॅनलचं यूट्यूबवरती त्यांचं नाव आहे, त्या चॅनलचं नाव आहे. तर नक्की जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला मी सांगेनच एका शॉर्टमार्फत. तर तो चॅनल तुम्ही आधीच सबस्क्राईब करून ठेवा आणि त्या गाण्याला भरघोस तुम्ही प्रेम द्या, कारण खरंच त्याची गाणी एक नंबरची म्हणजे खूपच भारी असतात. कसं सांगू तुम्हाला मी कशी असतात की ते शब्दात वर्णन करू शकत नाही ना, कारण का प्रत्येक कोकणातली माणसाला जर आपल्या बाप्पाची गाणी प्रत्येकाला आवडणारच, पण ती कशी असतात ते तुम्ही त्याची गाणी तुम्हाला ऐकून तुम्हाला कळलं असेल की त्याच्या गाण्यामध्ये थोडेसे काहीतरी वेगळं पण आहे. आपल्या शक्तितुराचीच आहेत गाणी, त्याच्यामध्ये आपण घेऊ शकतो अशी गाणी आहे. मस्त आहे बघा परा.
डुरीचा परा, याला आम्ही डुरीचा परा असं म्हणतो. हे नमुआचं घर आणि ते राम काकांचं, म्हणजे राहुल दादा, रुपेश दादा त्यांचं घर. आई बाहेर बसले वाटतं. आहे बरे असला ते ओळखलं नाही लांबून, नंतर जाऊ तिकडे. पहिला हा पूल थोडासा इकडे होता, आता दादाने घर बांधलं तेव्हा इथून पूर्ण रस्ता केला होता ना पूर्ण खोलून, त्याच्यामुळे परत हा इकडून केला आहे. दगड वगैरे आहेत, तिला प्रॉपर करून झालं असतं. हा पूर्ण, हा पहिला हा छोटा इथे बांध होता, इथे बांध होता आणि इथून एवढ्या भागात नाही येत होता. मग नंतर दादा तो रिपेअर करेल. आता पाऊस होता म्हणून पावसाची जागा आपला रस्ता यायला पाहिजे म्हणून त्यांनी टेम्पररी करून ठेवलं इथं. आणि दादाचं घर, प्रवीण दादाचं. इथे आमची बोरिंग आहे आणि ती मोठी चिंच, विकास दादाचं घर, हे सतीश दादाचं घर. विकासाच्या घराच्या मागून हा असा परा तो छोटासा परा. तर मंडळी, तुम्हाला आमच्या इकडे आमच्या गावामध्ये, शहर आमच्या वाडीमध्ये जास्त तुम्हाला अशी जवळजवळ घर दिसणार नाही, लांब लांबच घर आहे. जसं आता आमचं घर कुठे आहे, आमचं घर कुठे आहे, गावाचं घर कुठे आहे. पाऊस जोरात आला का यावर्षी पप्पांनी हे करून घेतलं नाही वरती गाडी न्यायला. तर काय माहिती इकडून गाडी उन्हाळ्यामध्येच जाईल, किंवा इथून समजा वरती पूल बनवला तर हे सिमेंट आणि चांगलं चिऱ्याचं बांधकाम करून ठेवलं नाही. मिस्त्री विजय काय बोलून मिस्त्री. आपण जाऊया धावत, पाऊस काय जाणार नाही. आणला पप्पांनी तिकडे मॅट लावून ठेवली नाही, ग्रीन मॅट, ग्रीन जाळीचा मॅट. आणि इकडे चक्की. पावसाळ्यामध्ये आमच्याकडे भरपूर आतमध्ये पाणी उडतो, त्याच्यामुळे उचलून नाही वाटलं आधी. याच्यामुळे आतमध्ये पाणी सडक मारत नाही ग्रीन मॅटमुळे.
पावसाने त्या साईडला काळोख केलं नाही, या साईडला उजेड आहे. आता वाजलेत 12, किती वाजले बघू दे, नाही 11 वाजले आता. इथे पण हा थोडासा पूल सुधारायला पाहिजे, वरून पाट केला आहे पाणी यायला. आता मधी पाऊस खूप नव्हता ना, पाऊस भरपूर दिवस नव्हता, लावणी चालू होती. हा पाणी घेतलेलं आहे शेतामध्ये. हे सतीदाचे दोन चोंडे यावर्षी आम्ही केलेले आहेत. सतीदासमोर घर नवीन बांधलेलं. त्याच्यामुळे यावर्षी जास्त कुठे दुर्वा बघायची गरज लागणार नाही, कारण का आम्ही दरवर्षी ह्या बांधाला काकींच्या म्हणजे कुंदाकींच्या बांध शेताचा जो बांध आहे त्याच्यावरती दुर्वा शोधायचो, इथे दुर्वा शोधायचो, कारण ही पूर्ण शेती लावली होती त्याच्यामध्ये दुर्वा नव्हताच. त्याच्यामुळे मग आम्हाला यावर्षी काय प्रॉब्लेम नाही. आता प्रत्येक ठिकाणी दुर्वा. ही फक्त पावसाची सुरुवात आहे, अजून तर मेन हिरवं व्हायचं बाकी आहे. हे फक्त आता हे पाऊस आल्यामुळं झाडांना हे आलं आहे, नवीन पानं आलेत, अजून हिरवगार व्हायचं बाकी आहे. हे आता शेतावरून जे बांध येते खाली पावसाचे, हा हा नाटे पडलेत, म्हणजे खड्डे, शेताला खड्डे पडतात, ते किरवे वगैरे पडतात किंवा पाण्याने खाली होल पडतात, पाणी जमीन खचून. आणि इथं मस्त एकदम स्मूथ वाटतंय, पाण्यामध्ये स्मूथ वाटतंय, असं वाटतं की एकदम गालीच्यावरून मी पाय फिरवतोय. वरच्या शेतातून खालच्या शेतात सोडलेलं बांध इकडे सुद्धा आहे. आणि याच्यानं काय होतं, जे वरून पाणी येणार इथं ह्या वरच्या वैभवाच्या शेताला उपलट आहे, त्या उपलटीचा जो पाणी आहे तो वरती त्या शेतात साचून राहत नाही. मग त्या बांधाने खाली, त्या बांधाने मग त्या शेतातून दुसऱ्या शेतामध्ये, खालच्या शेतामध्ये, असं करून पाणी जरी कमी पडलं, जेव्हा लावणीला पाणी कमी पडतं त्यावेळेस ते वापरलं जातं. आणि असं पण पाणी बाहेर खाली जाऊ शकतं, पाणी साचून राहू शकत नाही वरती, कारण वर प्रत्येक ठिकाणी असे बांध खोललेले आहेत पाणी खाली यायला. मस्त एक नंबर, काय वाटतो यार, खतरनाक. हे बघा चतुर फिरतायत, बघा चतुर. ओ पुष्पा की तुला आवाज देतोय मी.
तुला आवाज दिला, आवाज नाही दिला, मग तुझा फोटो काढला असता. इथून हा पाणी आमचा खाली जातो इथून. आणि हे पेरूचं झाड आहे, मस्त आलं आहे. आता मी सुद्धा मुंबईवरनं लिंबाची झाडं आणलेत, लिंबाचे बिया ठेवले होते, चांगले लिंबू होते, मित्रांनी दिले होते. तर ते मी फक्त कुंडीत ठेवले होते, तर ते झाड जर झालं तर ते आणले, लावायला लावतो होता ते मस्त आलाच बघा. दोन्ही साईडला शेत आणि मधून रस्ता, असं भारी वाटतो ना जेव्हा हे रोपं म्हणजे आवा आहे ना, याला आवा म्हणतो आम्ही, भाताचा आवा. हे भाताचा आवा जेव्हा वरती अजून येतो ना तेव्हा मस्त अजून वाटतं, जेव्हा एकदम असा लागतं पायानं इकडून तिकडून, मस्त सॉफ्ट सॉफ्ट, थोडंसं खरखरीत पण असतं, सॉफ्टच नसतं. ती वेगळीच अनुभूती असते. ते मधून बांधावरून चालणं, दोन्ही साईडून भाताचे आवे वरती आलेले. कारण मग आता तुम्हाला तिथेसुद्धा वरून पाणी पडतंय, तसं तुम्हाला आवाज येत असेल. इथेसुद्धा पाऊस पडतोय, सॉरी पाणी पडतोय. इथेसुद्धा वरून शेतातून पाणी पडतंय आणि इथंसुद्धा ते ऐकायला एक नंबर वाटतं. म्हणजे तेव्हा असं फील होतं की आपण खरोखर गावात आलो. हे वेगळंच आहे. म्हणतात ना की नेटवर्क नसेल त्या ठिकाणी तुम्हाला किती भारी वाटतं गावच्या ठिकाणी. तसं आमच्याकडे नेटवर्क पण फुल आहे. जिओ टॉवर समोरच आहे, तो जिओचा टॉवर, जिओचा टॉवर फुल फुल नेटवर्क, नेटवर्क पण आणि सगळं सुख पण हे गावात अनुभवायला पाहिजे. 2 वर्षापूर्वी पप्पांनी या काजवा लावल्या आहेत आमच्या बांधावरती, आता एवढ्या मोठ्या झाल्या आहेत. आणि इथं आमचं वरती या साईडला वरती तिकडे आमचं जुनं घर होतं, तिथे सुद्धा पप्पांनी मागच्या वर्षी, मी आणि पप्पांनी मागच्या वर्षी हे लावलेत, काजवा लावलेत, काजू. नाळी वगैरे आल्यात, केळी पण आहेत. आधी केळी पण खूप होते याच्यामध्ये, ती वेळाल्यावरती तोडल्यावरती आलेत काय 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 झालं अजून आत्ताच पावसामुळे ते कुसलेत बाजूचे, तर आता नवीन कोंब त्याला येतील. आणि हे तेराची भाजी तुम्ही खाल्ली असाल तर नक्की मला कमेंट करून सांगा कशी लागते, कशी भारी असते. मला खूप आवडते तेऱ्याची भाजी. जेव्हा बायकांचे गणपतीमध्ये ऋषी असतात, ऋषी पंचमी जेव्हा असते बायकांची, तेव्हा तर मी खास त्यांना सांगतो की माझ्यासाठी तेऱ्याची भाजी ठेवा म्हणून, तेव्हा तर एकदम टेस्टी अजून बनते. आता आपण खालना पण आलो होतो तिथून त्या बांधावरती.
काय दिसतं यार खतरनाक. नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडतच असतील म्हणून सांगतो, आधीच लाईक करून ठेवा, नंतर विसरून जाल. आणि कमेंटसुद्धा करा. आणि जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरूच नका. आता आपण जरा जाऊया गाडीकडे, गाडी बघूया कशी ठेवली नाही. सकाळी मी आलो तेव्हा बसमध्ये आलो ना, तेव्हा बस लेट झाली, म्हणजे आपले ट्रॅव्हल्स, त्याच्यामुळे पप्पांना सांगितलं होतं यायला, पण ते यायला उशीर झालं. जेव्हा मी पोहोचलो तेव्हा ते घरातून निघाले, तेव्हा मी बोललो की येऊच नका. मग मी गौरवच्या गाडीवरून आलो बामणेवाडीला, त्या बाबांचा मुलगा, तर त्याच्या गाडीवर मी आलो. आणि आता बघूया गाडी चालवून कशी गाडी. आणि संध्याकाळी जाऊन येऊया, त्यांनीसुद्धा नवीन गाडी घेतली यावर्षी. आधी त्याची होती स्विफ्ट डिझायर आणि आता नवीन मॉडेल घेतलं आहे स्विफ्ट डिझायरचा, तर तो सुद्धा बघूया आपण, त्यालासुद्धा अभिनंदन करून येऊया. बघूया गाडी. ते आलेत खास त्यासाठी नवीन गाडी घेतली. आणि बोललो पावसाचं त्यांनासुद्धा आवड आहे, प्रत्येक कोकणी माणसाला आवड असते, तसं ते पण आलेत. बघूया त्यांना जाऊन भेटूया, कोण कोण आलेत बघूया. गाडी आता इथे आणतात आणि आज नेमकी कुंदाकीच्या ठेवली का त्यांनी, आणि दरवेळेस कुंदाकीच्या इथंच ठेवतात कारण त्यांच्या ते सिक्युअर राहते, कारण की त्यांचं कसं गेट वगैरे आहे आणि आमच्या घरात गाडी येत नाही, त्याच्यामुळं. कुठे गेला? इथून खोलायचं आहे. काय रे, what is दिस? किधर से खोलने का रे बाबा? अरे बा ऐसा है मा गोटरुल्ला. ऐसे हा गेट आहे, इथूनच आम्ही वरती जातो. हा गेट असल्यामुळे कसं आहे आतमध्ये गुरं बिरं येत नाही. इथं पण काकांनी गेटवर लावून घेतले. आणि हे सुरेश काकांचं घर, सुरेश काका, संतोष काका. हे बंटी आजचं घर म्हणजे शंकर अण्णांचं. कुठून खोलायचं? इकडून ओढा. इथे सुद्धा गाडी ठेवायची बाप्पा, पण आता चिखल असल्यामुळे वरती गाडी आणायचं थोडं रिस्की आहे, ते टायर स्लिप होतात. काय बरे आहेत ना? ओ नवीन वहिनी,
मोबाईल घेऊन फोटो काढणार तिकडे तिकडे मुंबईपासून शहरापर्यंत.
तू दिसतेस माहिती आहे काय मला? ते अमेरिकेवाले विचारायला लागले ही कोण म्हातारी म्हणून, एवढी आवाज तिचा मोठा आहे.
आज सकाळी भेंडीची आहेत नाही, भेंडीची लागवड चालू आहे. आणि नवीन नवरदेव काय करतायत? हो, एकटं चालू आहे. नवीन नवरदेव आणि वहिनी साहेब मदत करतायत आत्याबाईंना.
हां हां
चांगली कामं करून घे यांच्याकडून. आता कधीपर्यंत आहे, कधीपर्यंत तुम्ही? मग आजच काय तो करून घे.
ए सोना,
इकडे मस्त लावली झाडं, ही मस्त दिसतात ही.
माझ्या भेंड्यांचा फोटो काढ. माझा
तू भेंड्या मग भेंडी काढली तुझी.
माई म्हणा भेंडे लावणार नाही.
बघ हा सांगतो बघ, ही माईने भेंडी लावली आता 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18. ते मी झाला असेल एक कुठला तरी. हां बघ, ते बकऱ्यापासून सांभाळून ठेव, नाही तर ती सगळी मेहनत वाया घालवतील बकऱ्या.
झालंय काय इथं तर नाही
बरी आहेस ना?
बरं कसला रे बाबा, बरा आहे काय? काय घेऊन बसलायस? सोना गेला.
मग काय फोन आला होता बाबूचा? फोन येतो ना सगळ्यांचा? इथे काकीची ते आतमध्ये गाडी ठेवली होती, आता खाली आणले. नवीन गाडी घेतली दादाची. अभिनंदन तुमचं.
धन्यवाद धन्यवाद.
येऊ आम्ही आतमध्ये?
या ना या.
आलो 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 आलो, 5 मिनिट थांबा. चप्पल काढ, चप्पल. तर म्हणजे आता पाऊससुद्धा चालू झाला आहे आणि पाऊस येतोय जातोय. आणि संजय दादा मागच्या पडवीचा जो धक्का आहे त्याचं काम करून घेतोय. तर मंडळी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलं आहे, सकाळी मी जेव्हा आलो त्यानंतर मी शूट केलं आहे आमच्या गाव म्हणजे आमच्या घराच्या बाजूचं वातावरण आणि मंदिराच्या इथलं, म्हणजे एकंदरीत आमच्या कोकणातील निसर्ग आहे पावसाच्या दिवसांमध्ये कसा खुलून आला आहे, कसा हिरवागार झाला आहे ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. आणि अजूनसुद्धा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवायचं आहे, अजून याच्या पुढचे व्हिडिओ अजून येणार आहेत, तर ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. त्यासाठी आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता तुम्ही बघू शकता पावसाचं पूर्ण वातावरण झालं आहे. साईडला काळोख केलं आहे, याच्यापेक्षा ह्या साईडला जास्त काळोख केलं आहे. आणि डोंगरावरती बघा धुकं साचलं आहे, याला काळोख पण केलं आहे, म्हणजे आता पाऊस अजून येणार. आणि अजूनपर्यंत पाऊस भरपूर पडला, दुपारीसुद्धा पाऊस थांबला नाही. आणि दुपारी मी पण कंटाळलो, त्याच्यामुळे कुठे गेलो नाही. आणि पाऊस असल्यामुळे मला बाहेर पडता नाही आलं, तर त्यासाठी सॉरी. आणि पूर्ण व्हिडिओ बघितलात, कसं वाटलं नक्की मला कमेंटमध्ये कळवा.
आणि मंडळी, तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघितला आहे हे नक्की, कारण का कोकणामधील व्हिडिओ बघणारे कधी व्हिडिओ स्किप करत नाहीत हे मला माहिती आहे. आणि धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आणि एक आनंदाची गोष्ट म्हणजे आपले 950 सबस्क्रायबर कंप्लीट झालेत आणि लवकरच आपले 1000 सबस्क्रायबरसुद्धा कंप्लीट होतील. आणि तुम्हीसुद्धा आलेले व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. जो कोकणप्रेमी आहे त्याच्यामध्ये शेअर करा. आणि माझे नॉन कोकणीसुद्धा मित्र आहेत, तर त्यांनासुद्धा आपले चॅनलचे व्हिडिओ आवडतात, म्हणजे आपल्या कोकणामधील व्हिडिओ आवडतात. आणि काय काय कोलकातावाले म्हणजे बंगाली मित्र आहेत त्यांनासुद्धा आवडतात. पण हा विषय की त्यांना हिंदीमध्ये ते म्हणतात की आम्हाला तू व्लॉग करताना हिंदीमध्ये बोल म्हण, पण मी हिंदीमध्ये बोलू शकत नाही, कारण का आपला चॅनल आहे हा कोकणी म्हणजे मराठी चॅनल आहे आणि त्याच्यामध्ये मी हिंदी बोललं तर आपली जी आपले व्ह्युअर्स आहेत ते बोलतील की तू हिंदी कसं बोलतो, त्याच्यामुळे मी हिंदी बोलत नाही. पण तरी पण ते आपलं हे निसर्ग बघण्यासाठी ते नेहमीच उत्सुक असतात, त्याच्यामुळे ते पूर्ण बघतातच व्हिडिओ. जरी त्यांना म्हणजे मराठी त्यांना नॉर्मली कळतं त्यांचं तसं. पण पाऊस आला आहे पूर्ण, हा बघा इकडून पाऊस सुटला आहे, या साईडला चारही बाजून पाऊस सुटला आहे. तर मंडळी, आपल्या चॅनलवरती एक स्पेशल व्हिडिओ येणार आहे, ज्याच्यामध्ये आपल्या कोकणातील निसर्ग पावसातील कसा आहे तो तुम्हाला एक वेगळा व्हिडिओ मी प्रत्येक वेळा सिनेमॅटिक शूट्समध्ये शूट करून ठेवतो. आता मी जिथे आज फिरलो आहे तेवढा व्हिडिओ शूट केले आहेत आणि त्या व्हिडिओलासुद्धा तुम्ही खूप चांगला प्रतिसाद द्याल अशी मी आशा करतो. आणि आता पाऊस येतो, आता मी पण चाललो घरी. चला.